वंचित बहुजन आघाडीची पहिली यादी जाहीर. नांदेडच्या दोन उमेदवारांचे नावे जाहीर. नांदेड दक्षिण मतदारसंघासाठी फारूक अहमद तर लोहा कंधार मतदारसंघासाठी शिवा नरंगले यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय हालचालींना वेग आला आहे. वंचित बहुजन आघाडीने पहिल्या अकरा उमेदवारांची घोषणा केली आहे. यात नांदेड दक्षिण मतदारसंघातून फारूक अहमद आणि लोहा कंधार मतदारसंघातून शिवा नरंगले यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. उमेदवारी घोषित झाल्यानंतर फारूक अहमद यांनी दर्गाह हजरत दुलेशाह रहमान येथे भेट दिली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांनी फारूक अहमद यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार फारूक अहमद यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
अल्हम्दुलिल्लाह, मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. वंचित बहुजन आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, राज्य कार्यकारिणी व समस्त महाराष्ट्रातल्या आणि नांदेड जिल्ह्यातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा पाठबळ आणि नांदेडच्या जनतेच्या प्रेमामुळं आदरणीय बाळासाहेबांनी पहिल्या टप्प्यात पहिल्या यादीमध्ये एक मुस्लिम समाजातून येणाऱ्या मायनॉरिटीचा उमेदवार जाहीर केला. हे फक्त बाळासाहेब करू शकतात. निष्ठावंत आणि प्रामाणिकपणे बाळासाहेबांच्या चळवळीमध्ये राहिल्यानंतर अशा कार्यकर्त्यांचा सन्मान होतो, याचा पुरावा आहे की आज अकरापैकी दहा उमेदवार वेगवेगळ्या पदावर सातत्यानं पाच वर्षापासून आदरणीय साहेबांसोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आधी सन्मान केलेला आहे. यापुढे आघाड्या होतील, वाटाघाटी होतील, परंतु हे निष्ठावंत कार्यकर्ते आम्ही कोणत्याही स्थितीमध्ये डावलणार नाही, जणू असा संदेश आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. नांदेड जिल्हा हे आंबेडकरवादी चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पहिला खासदार बाबासाहेबांच्या पक्षाचं उमेदवार इथून खासदार राहिलेला आहे आणि सतत सदुसष्ट बहात्तरपर्यंत दोन नंबरचं मतं घेणारा उमेदवारसुद्धा हा बाबासाहेबाच्या विचाराच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार राहिलेला आहे. इतकं गड असताना सुद्धा रिपब्लिकनचं गड ढासळण्यात आलेला आहे. चार चारदा मुस्लिम समाज इथून निवडून येऊन आमदारकी भोगलेला आहे, अनेकदा इथून एम एल सी झालेला, मंत्री झालेला आहे, लोकसभेचा डेप्युटी स्पीकर झाला आहे, परंतु त्यांचं पण नेतृत्व संपुष्टात आणलेलं आहे. आता हे शिळे झालेले घराण्याचे नेतृत्व कडेला लावून सर्वसामान्य चळवळीतला सर्व समाज घटकासाठी, शोषित पीडितासाठी लढ लढ लढणारा कार्यकर्ता हा विधानसभेमध्ये पाठवण्याचा संकल्प नांदेड जिल्ह्याच्या जनतेनं घेतलेला आहे. यामुळं हे पहिल्या यादीमध्ये जाहीर झालेले सर्वच उमेदवार विधानसभेमध्ये जातील एवढा आत्मविश्वास आम्हाला नांदेडच्या जनतेवर आहे.
काय मुद्दे घेऊन लढणार आहे?
नांदेडमध्ये खूप मोठं आहे की दोन नद्याच्या मध्ये वसलेलं नांदेड असूनसुद्धा नियमित पाणी पुरवठा नाही. पाणीसाठी शेकडो हजारो टँकर लावावं लागतात. पहिला अजेंडा आहे गोदावरीचं शुद्धीकरण आणि गोदावरी नदीचं सुशोभीकरण आणि वॉटर स्टोरेजची कॅपॅसिटी वाढणे. विष्णुपुरीचा गाळ काढलं तर आपल्या नांदेडला मुबलक पाणीसाठा मिळू शकतो, शेतकऱ्यांना पाणी मिळू शकतो. अजून एक रिझर्वायर बनवण्याची गरज आहे. याशिवाय जे मागास घटक आहे त्या मागास घटकांच्या वस्त्यांना पन्नास वर्षापासून कोणत्याही आमदारांनी निधी दिलेला नाही आहे. मग मागास घटक, schedule caste, schedule tribe, O B C, minority वस्त्यांमध्ये जे पन्नास वर्षाचा अनुशेष राहिलेला आहे, जे पन्नास वर्षाचा बॅकलॉग राहिलेला आहे, निवडून आल्यावर पाच वर्षामध्ये ते बॅकलॉग प्राधान्यानं पूर्ण करणार आणि सर्वसामान्य जनतेला पीडित शोषित कोणत्याही धर्मजातीचे असोत पीडितांची आवाज असेंब्लीमध्ये विधानसभेमध्ये बुलंद करणे हे एकमेव निर्धार करून आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहोत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हाध्यक्ष पदावर असलेल्या शिवा नरंगले यांची पण उमेदवारी जाहीर केलेली आहे. राज्य कमिटीवर मी राहिलेला आहे. तर जे पदाधिकारी होते त्यांच्या पहिल्या टप्प्यामध्ये आलेले आहेत. उर्वरित सातसाठी एक महाराष्ट्र निवडणूक समिती आदरणीय बाळासाहेबांनी गठीत केलेली आहे. रेखाताई ठाकूर यांच्या चेअरमन चेअरपर्सनशिपखाली हे समितीचा पूर्ण दौरा होणार आहे आणि ही समिती मतदारसंघानिहाय पूर्ण लोकांचे इंटरव्ह्यू आणि मुलाखतीची प्रक्रिया करून उर्वरित विधानसभासुद्धा नक्कीच जाहीर होतील. आदिवासी समाजातल्या अनेक संघटना, ओबीसी संघटनांना सोबत घेऊन आघाडी बनवलेली असल्यामुळं आमच्यासोबत येणाऱ्या या सर्व पक्ष संघटनांना विश्वासात घेऊन त्यांच्या उमेदवारा कुठं कुठं निश्चित करायचे हे सगळं बघून आदरणीय साहेब सर्व उमेदवार नक्कीच फायनल करतील.